नमस्कार मंडळी, जर तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला 1 वाटी कच्च्या तांदळापासून जबरदस्त असा भन्नाट चवीचा नाश्ता बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, तर मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे रेशनचे तांदूळ मी 1 वाटी घेतले आहे. एका बाउलमध्ये काढूया आणि चांगले 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, कारण यामध्ये माती, धूळ, केमिकल पावडर असते. तर मी इथे 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुतले आहे. जेवढे तांदूळ आहेत त्याच्यात डब्बल पाणी घेतलं आहे. झाकण ठेवून हे तांदूळ 7 ते 8 तास चांगले भिजवत ठेवायचे. 8 तास मी हे तांदूळ छान भिजवत ठेवलेले होते, त्यामुळे तुम्ही पाहू शकता आता हे तांदूळ छान नरम झालेले आहे, सहजच तुटतायत. हे बघा, अशा पद्धतीने चांगले तांदूळ हे भिजले पाहिजे. आता हे सगळे तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता तांदूळ घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यात काढून थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे छान मस्त पेस्ट झाली आहे. पाणी जास्त घालायचं नाही, सुरुवातीला पाणी थोडंच घालायचं, लागली गरज तर आपण पाणी घालायचं. आणि आता ही पेस्ट मी एका बाउलमध्ये काढली आहे. 1 वाटी तांदळासाठी मी पाऊण वाटी रवा घेतला आहे. हा रवा बारीक आहे, जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या. त्यानंतर या बॅटरमध्येच घालायचं आहे आणि चांगलं हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची आपल्याला क्वांटिटी हवी, यासाठी पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं हे बॅटर असंच बाजूला ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे बॅटर छान फुललं आहे, रवा घातलेला आपण यामध्ये, त्यामुळे हे बॅटर छान फुललं आहे. तर इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, तर मी इथे थोडंसं पाण्याचा अजून वापर करणार. तर मी पाणी घातलेलं आहे. आता चांगलं एकाच डायरेक्शनला हे बॅटर छान फेटून घ्यायचं. तर हे बघा, आपलं हे बॅटर आता तयार झालं आहे. एक मी बारीक मिरची हिरवी घेतली आहे, ती चिरलेली मिरची यामध्ये घालायची. थोडंसं आलं यामध्ये किसून घालायचं, त्यामुळे हा नाश्ता खूपच टेस्टी लागतो. तर आल्यामुळे नाश्त्याला चव देखील खूप छान येते. तर आलं किसून झालेलं आहे. आता 7-8 कढीपत्त्याची पाने मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. कढीपत्त्यामुळे चव खूप छान येते. चवीप्रमाणे मीठ देखील मी घातलेलं आहे. आता इथे तडका द्यायचा आहे, तर मी तेल गरम केलं आहे. 1 चमचा राई आणि जिरे घालायचं आहे आणि गरमागरम हा तडका या बॅटरमध्ये घालायचा आहे. यामुळे नाश्त्याला खूपच छान टेस्ट येते. आता हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे.
मंडळी, एकदा हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे बॅटर आपलं आता तयार झालेलं आहे. इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याला चांगलं 1 चमचा तेल घालून छान सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. प्लेटला तेल लावून झालेलं आहे. इथे मी एक पॅकेट इनो सॅशे घेतला आहे, तो इनो सॅशे यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर खायचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. फर्मेंट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे बॅटर चांगलं एकाच डायरेक्शनला फेटून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप फास्ट करायची. हे बॅटर फेटून झाल्यानंतर ताबडतोब या प्लेटमध्ये हे मिश्रण घालायचं आहे. मिश्रण घालून झाल्यानंतर ही प्लेट चांगली एकदा टॅप करून घ्यायची असेल, म्हणजे यामध्ये काय बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील. तर या नाश्त्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी थोडीशी मिरची पावडर यावर स्प्रिंकल करायची आहे, दिसायला खूपच छान दिसते. तर हा नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीलाच मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. यावर एक जाळी ठेवायची आहे आणि ही नाश्त्याची प्लेट या जाळीवर ठेवायची आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि 15 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर हा नाश्ता चांगला वाफवून घेऊया. तर 15 मिनिटं मी वाफवून घेतल्यानंतर पूर्णपणे हा नाश्ता एकदम थंड करून घेतला आहे. चेक करण्यासाठी सुरी आत टाकायची आहे आणि चेक करायचा आहे, अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ हा आपला नाश्ता तयार झाला आहे. आता बाहेर प्लेट काढून घ्यायची आहे आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर सुरीने साईडच्या कडा अशा पद्धतीने लूज करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याचे पीसेस करायचे आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे त्या आकारामध्ये तुम्ही पीसेस करू शकता. तर मी चौकोनी आकारामध्ये याचे तुकडे करणार आहे, तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा करू शकतात. तर अगदी झटपट बनणारा आपला तांदळाचा हा जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि दिसायला तर इतका मस्त झाला आहे. लहान मुलं तर खूपच आवडीने खातील. तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला चहाबरोबर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. कच्च्या तांदळापासून हा नाश्ता बनवला आहे. कोणतीही तामझाम न करता किंवा तांदूळ भिजत न घालता किती सुंदर असा झटपट आणि टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर देऊ शकता. विश्वास ठेवा, हा नाश्ता इतका टेस्टी आहे की मी तुम्हाला काय सांगू. तर एकदा हा कच्च्या तांदळापासून बनवलेला नाश्ता नक्की ट्राय करा. तर मी इथे चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही लहान मुलांना सॉसबरोबर सुद्धा देऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.